Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. घरात तिजोरीत ठेवलेले चार लाखाचे दागिने लंपास, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद. येथील अण्णा रामकोंडा शाळा परिसरातील महिलेचे घरात तिजोरीत ठेवलेले चार लाख बारा हजार रुपये किमतीचे ब्याऐंशी पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरीस गेले. सदरची घटना सव्वीस फेब्रुवारी रोजी उघडकीस आली. या प्रकरणी श्रीमंती अण्णासो घाटगे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. अधिक माहिती अशी की अण्णा रामगोंडा शाळा परिसरात राहणाऱ्या सौ श्रीमंती घाटगे या इमिटेशन ज्वेलरीचा व्यवसाय करतात. त्यांनी घरातील तिजोरीची साफसफाई करून चोवीस फेब्रुवारी रोजी सोन्याचे दागिने वेगवेगळ्या डब्यामध्ये ठेवून तिजोरी लॉक केली. सव्वीस फेब्रुवारी रोजी लॉकर उघडला असता चोरीची घटना उघडकीस आली. तिजोरीत डब्यामध्ये ठेवलेल्या सोन्याच्या दोन मोठ्या वाट्या असणारे गंठण, पदक असणारे गंठण, नेकलेस, बांगडी, कर्णफुले व अंगठी असा सुमारे ब्याऐंशी पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे दागिने चोरीस गेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. नातेवाईकांनी चोरी केल्याचा पोलिसांना संशय आहे. अधिक तपास तपास अधिकारी पूनम माने करीत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.